लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या, नरेंद्र मोदींचं सरकार तिसऱ्यांदा सत्तेत विराजमानही झालं. इकडे महाराष्ट्रात मात्र आता विधानसभेच्या जागांवरून नव्या वादाला फोडणी मिळण्याची चिन्ह निर्माण झालीत आणि त्याला तोंड फोडले अजित पवार गटाच्या नेत्यांनी. त्यामुळे विधानसभेच्या जागा वाटपाचा मुद्दा महायुतीत तापणार का, असा प्रश्न विचारला जाऊ लागलाय. याचा आढावा घेणारा हा सविस्तर रिपोर्ट पाहूया.
ऐंशी जागा ह्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने लढवल्या पाहिजे.
त्यांना जेवढे मिळणार तेवढे आम्हाला जागा मिळायला पाहिजेत.
महायुतीत वितिष्ठ होईल अशा प्रकारचं कुणी वक्तव्य करू नये.
जागांवरून महायुतीच्या दोस्तीत कुस्ती होणार? मंत्रिपदावरून आधीच फुगाफुगी, आता पुन्हा रुसारुशी. विधानसभेच्या जागांसाठी अजित पवार गट आक्रमक. लोकसभा निवडणुकीचा निकाल लागला, सरकार स्थापन झालं आणि मंत्रिपदाचं वाटपही झालं. त्यात अजित पवार गटाला एकच मंत्रिपद आल्याने आधीच अजित पवार गटात फुगाफुगी सुरू आहे. त्यातच आता विधानसभा निवडणुकीच्या जागा वाटपावरून अजित पवार गट आक्रमक झालाय. राष्ट्रवादी काँग्रेसच्या वर्धापन दिन सोहळ्यात अनेक नेत्यांनी जागांचा धागा पकडत महायुतीसमोर नवं आव्हान उभं केलंय.
भाजप हा मोठा पक्ष आहे, मोठा भाऊ आहे, बिग ब्रदर, त्यांनी सांगितलं आमदार मान्य आहे. आमचे चाळीस पंचेचाळीस काय माणसं असते इथे आमदार, ते शिंदेची सुद्धा आहेत. आता त्यांना जेवढे मिळणार तेवढे आम्हाला जागा मिळायला पाहिजेत. <clears throat> असं म्हणू नका की ते शिंदेचे आता जे आहेत खासदार जास्त आले आणि ते जास्त घेतील, आमची कमी, असं नको करायला.
महायुतीमध्ये असताना पण आणि नसताना पण हा विचार करण्याची आवश्यकता नाही. जवळपास आता क्रायटेरिया ठरलेला आहे आणि त्या ठरलेल्या क्रायटेरियामध्ये आमची अशी अपेक्षा आहे, जरी भुजबळ साहेबांनी नव्वद जागांची मागणी माग मागच्या आमच्या एका मेळाव्याला केलेली असेल तरी सुद्धा ऐंशी जागा ह्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने लढवल्या पाहिजे.
अजित पवार गटाने विधानसभेच्या जागांवरून जाहीर मागणी करत नव्या वादाला तोंड फोडलेलं असतानाच भाजपचे नेते प्रवीण दरेकर यांनीही या वादाला आता नवी फोडणी दिली आहे.
महायुतीत वितिष्ठ होईल अशा प्रकारचं कुणी वक्तव्य करू नये. जर छगन भुजबळ म्हणाले त्याप्रमाणे, अनिल पाटील म्हणाले त्याप्रमाणे चाळीस जागांच्या पक्षाला ऐंशी जागा दिल्या तर उद्या शिंदे साहेबांना पण ऐंशी जागा द्याव्या लागणार, ऐंशी नव्वद, म्हणजे यांच्या ऐंशी आणि ऐंशी एकशे साठ झाल्या. आणि हे सूत्र लावलं तर आमच्या एकशे पाच जागा आहेत, मग आम्हाला दोनशे दहा जागा त्या ठिकाणी द्याव्या लागतील. मग तीनशे सत्तरचं काय विधिमंडळ नाही आहे ना, दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा आहेत.
आधीच लोकसभा निवडणुकीत अपेक्षित यश मिळालं नसल्याने महायुतीत एकमेकांवर खापर फोडण्याची जणू स्पर्धाच लागली आहे.
त्यातच येत्या काही महिन्यात विधानसभा निवडणुकांचे पडघम वाजू लागतील. मात्र त्याआधीच अजित पवार गटाच्या नेत्यांनी जागा वाटपाच्या मुद्द्याला हात घालत महायुतीतील संभाव्य वादाची चुणूक दाखवून दिली आहे. महत्त्वाचं म्हणजे ज्या वर्धापन दिन सोहळ्यात अनिल पाटील आणि छगन भुजबळ यांनी जागांची मागणी केली आहे, त्याच सोहळ्यात अजित पवार यांनी शरद पवार यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्याने अनेकांच्या भुवया उंचावल्यात.
मित्र, या प्रदीर्घ वाटचालीमध्ये काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने काही महत्त्वपूर्ण नेते आज आपल्या सोबत नाहीयेत, ह्याचं पण दुःख माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या स्थापनेपासून चोवीस वर्ष पक्षाचं नेतृत्व करणाऱ्या आदरणीय पवार साहेबांनी देखील पक्षाला दिलेल्या समर्थ नेतृत्वाबद्दल आज पक्षाच्या वतीनं आणि आपल्या सर्वांच्या वतीनं मी त्यांच्या प्रती कृतज्ञता देखील त्या ठिकाणी व्यक्त करतो.
एकीकडे विधानसभेच्या जागांवरून अजित पवार गटाच्या नेत्यांनी नवी काडी टाकली आहे, तर त्याच स्टेजवरून अजित पवार यांनी ज्यांच्याशी ऐतिहासिक बंड केलं त्या शरद पवारांबाबत कृतज्ञता व्यक्त केली आहे. त्यामुळे भविष्यातील नव्या वादाची आणि नव्या राजकारणाची नव्यानं चर्चा सुरू झाली आहे. Bureau report, A B P Majha, Mumbai.
A B P Majha, उघडा डोळे, बघा नीट.